नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार. आपल्या परिवारात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज अतिशय जी बेसिक गोष्ट आहे, जी प्रत्येकालाच माहिती असते, त्याबद्दल मी सांगणार आहे. तरीसुद्धा तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. कारण होतं काय, मॅटर्निटी कव्हर घेतलेला आहे परंतु त्या मॅटर्निटी कव्हरचा बाळंतपणाचा जो खर्च येतो त्याचा काही उपयोगच झालेला नाही. अशा केसेस आपल्याला दिसून येतात. त्यावेळेस जी चूक असते, आपण Medical Insurance घेताना आपण मॅटर्निटी कव्हरमध्ये ना वेटिंग पिरियड चेक केलेला असतो ना सबलिमिट चेक केलेलं असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Medical Insurance आणि टर्म इन्शुरन्स याच्यात पण फरक असतो. मेडिकल इन्शुरन्समध्ये तुमचं मेडिकल रिलेटेड जे पण बिल्स किंवा जे पण असतील टेस्ट वगैरे त्या कव्हर होतात आणि टर्म इन्शुरन्समध्ये तुमची डेथ झाल्यानंतर फायनान्शियल जो लॉस असेल तुमच्या डेथमुळे होणारा तो तुमच्या फॅमिलीला भरून निघतो. तर हा फरक आहे. तर टर्म इन्शुरन्सचा आणि मेडिकल इन्शुरन्सचा काहीही संबंध नाही. Medical Insurance पूर्णपणे वेगळा आहे. तर मेडिकल इन्शुरन्समध्ये मॅटर्निटी कव्हर घेता येतं म्हणजे असं म्हणण्यापेक्षा ते मॅटर्निटी कव्हर प्रत्येक इन्शुरन्समध्ये असतंच. तर मेल म्हणजे घरातला जो कर्तबगार व्यक्ती आहे त्याने जरी ते काढलं तरी तो त्याच्या बायकोसाठी ते मॅटर्निटी कव्हर घेऊ शकतो. अर्थातच घेत असताना वेटिंग पिरियड बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता वेटिंग पिरियड साधारणतः नऊ महिने ते चार वर्ष इतका वेटिंग पिरियड असतो एका मॅटर्निटी कव्हर मागे. मग त्यानुसार आपलं प्लॅनिंग असलं पाहिजे. साधारणतः दोन वर्ष पहिलेच आपण वेटिंग पिरियड ओळखून जर इन्शुरन्स काढलेला असेल तरच ते आपल्याला त्याचा मॅटर्निटी कव्हरचा आपल्याला फायदा घेता येतो. नाहीतर मग वेटिंग पिरियड आहे आणि त्याच्यामुळे आधीच ती लेडी प्रेग्नंट राहिली तर मग तिला त्या कव्हरचा काही उपयोग होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबलिमिट. सबलिमिट साधारणतः पन्नास हजार ते दीड लाखापर्यंत असतं. आता पन्नास हजार जर तुमच्या पॉलिसीचं जर सबलिमिट असेल तर हॉस्पिटलचं बिल नव्वद हजार जरी आलं पण तरीसुद्धा तुम्हाला पुढचे जे आहे चाळीस हजार ते तुमच्या खिशातूनच द्यावे लागतील. तुम्हाला सबलिमिटची जितकी अमाऊंट आहे तुमच्या पॉलिसीमध्ये, आता मॅटर्निटी कव्हरमध्ये जर तुमच्या पॉलिसीमध्ये पन्नास हजार ही सबलिमिट अमाऊंट असेल तर तुम्हाला पन्नास हजारच मिळतील इन्शुरन्स कंपनीकडनं. आणि हॉस्पिटलचं बिल एक लाख येऊ द्या, दीड लाख येऊ द्या, वरचे सगळे पैसे तुम्हाला तुमच्या खिशातून भरावे लागतील. त्याच्यामुळे वेटिंग पिरियड किती आहे आणि सबलिमिट किती आहे हे चेक करणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, खूप जण काय करतात, घाईघाईमध्ये Medical Insurance घेऊन टाकतात आणि ते वेटिंग पिरियड चेक करत नाही. जर नऊ महिन्यापासनं जर वेटिंग पिरियड असेल तर मग नऊ महिन्याआधी जर तुम्ही पॉलिसी क्लेम केली तर ते ती मंजूर होत नाही. त्यामुळे कुठलाही Medical Insurance घेण्याच्या वेळेस मॅटर्निटी कव्हरमध्ये सबलिमिट बघणं फार महत्त्वाचं आहे आणि वेटिंग पिरियड बघणं फार महत्त्वाचं आहे. जर तुमच्या एका रूमला, रूम चार्जेसला पण काही इन्शुरन्स पॉलिसीजमध्ये सबलिमिट लावतात, मोस्टली आता सगळ्याच लावतात, तर ते जर सबलिमिट असेल तीन हजाराचं आणि पर डे हॉस्पिटलचं बिल असेल तुमचं सहा हजाराचं, तर तुम्हाला तीन हजार तुमच्या खिशातून टाकावेच लागणार आहेत. त्याच्यामुळे सबलिमिट हा जो शब्द आहे हा कुठे कुठे आहे, तुमच्या पॉलिसीमध्ये कुठे कुठे येतो ते एकदा वाचून घेणं, बघणं इम्पॉर्टंट आहे. आणि वेटिंग पिरियड शक्यतो कमी असेल ज्या पॉलिसीचा, पॉलिसी शक्यतो तुम्ही घ्या. आणि आजसाठी एवढंच. बघत राहा आपलं चॅनेल मराठी माणसाचा मराठी डॉक्टर. धन्यवाद.